एक स्वप्न मी स्वप्नात मजसवे तू भिजताना, मलाही राग आला पाहुनी माझ्या राधेला पावसाचे थेंब लगताना. अबोल तू अबोल मी, दोघेही अबोल असताना, हसत मात्र फक्त माझ्यावरच होता तो अवकाळी पाऊस बरसताना.
गप्पा कान्हा, तुला मी चांगलंच ओळखते.
असं?
पण कान्हा, तुला खरं सांगू?
हो, बोल ना.
तुझ्या सहवासात असले ना मी सारं काही विसरून जाते रे. मला कसलंच भान उरत नाही. मी शरीराने जरी तुझ्या जवळ नसले तरी मनाने मात्र सदोदित तुझ्या अवतीभोवती असते रे. पण त्याचा तुला काय फरक पडतोय? तुझ्या मागे तर असंख्य गोपिका आहेत. माझ्या असण्या नसण्याने तुला काय फरक पडणार आहे?
राधे, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, या आकाशात असंख्य ग्रहतारे आहेत, परंतु आपल्या सर्वांना तो चंद्रच प्रिय असतो आणि माझ्यासाठी तो चंद्र म्हणजे तू आहेस राधे.
कान्हा, अरे कान्हा, तुझ्या नादात तर मी विसरूनच गेले.
काय झालं?
माझ्या सख्या तिथे वाट पाहतात रे, मी निघते.
राधे थांब ना.
नको रे कान्हा, येते मी.
राधे.
चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप हो राधे वृंदावनी.
माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटण्या वृंदावनी.
वेड तुझे श्वासातही ध्यास लागे मनोमनी, वेड तुझे श्वासातही ध्यास लागे मनोमनी. आज गोड या क्षणी दुरावाग कामनी, आज गोड या क्षणी दुरावाग कामनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप होऊ राधे वृंदावनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप होऊ राधे वृंदावनी.
मुरलीची क्षणोक्षणी आस माझ्या मनोमनी, मुरलीची क्षणोक्षणी आस माझ्या मनोमनी, ऐकव मोहना भाव हे सुरातुनी, ऐकव मोहना भाव हे सुरातुनी, माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटण्या वृंदावनी, माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटण्या वृंदावनी.
प्रेम पाहुनी आपुले हे मेघ वर्षती भुवरी, लाजणारी माझी खट्याळ राधा बघता साऱ्या बावरी.
नको असा भुलवूनी मजला वेड लावतो श्रीहरी, यमुने तीरी अडवू नको रे, जाऊ दे मजला घरी, जाऊ दे मजला घरी.
नजरेन खुनावनी वाट पाही कुंजवनी, नजरेन खुनावनी वाट पाही कुंजवनी, दुरावाग कामनी घे तू राधे समजुनी, दुरावाग कामनी घे तू राधे समजुनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप हो राधे वृंदावनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप हो राधे वृंदावनी.
छंद प्रीतीचा तुझ्या रे कान्हा मुरला माझ्या स्पंदनी, सुख बहरले प्रीत फुलाने येता कान्हा जीवनी.
तुझ्या विना ना चैन मना मी गेलो राधे गुंतुनी, स्पर्श तुझा हा माझ्या तनाला सदैव जातो हर्षुनी, सदैव जातो हर्षुनी.
जन्मोजन्मी सातशी जाऊ नको सोडूनी, जन्मोजन्मी साथशी जाऊ नको सोडूनी, वचन हे देऊनी मिठीत घेऊनी, वचन हे देऊनी मिठीत घेऊनी, चल निघते कान्हा मी कुंजवनी, मी येईल पुन्हा कधी भेटल्या वृंदावनी, चल निघते कान्हा मी कुंजवनी, मी येईल पुन्हा कधी भेटल्या वृंदावनी.
चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप होऊ राधे वृंदावनी. चल खेळ खेळूया ग नंदवनी, एक रूप होऊ राधे वृंदावनी.
माझी वाट पाहते रे त्या कुंजवनी, मी येईन पुन्हा कधी भेटल्या वृंदावनी.